चला, आम्ही आंघोळीला चाललोय.
हाय गाईस.
चाललो आम्ही. आमच्याकडे कॅनल आहे, आम्ही चाललोय कॅनलवर पोहायला. तुम्ही बघू शकता.
इकडे इकडे.
5 मिनिटाच्या अंतरावर आम्हाला कॅनल आहे.
बाबू, इकडे.
ये इकडे बाबू.
तर आमचा कॅनल
टमटम आहे जे धक्का मारेल. हीच आहे ती.
तर आमचं कॅनल जवळच आहे आणि आम्ही सगळे आज पोहण्याचा आनंद घेणार आहे. मी नाही पोहणार आहे.
हे आमच्या मोठ्या बाबांचं घर आहे, ते बघू शकता. बॅक कॅमेरा दाखवते नाही, बॅक कॅमेरा दाखवते घर आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा.
मोठ्या बाबांचं घर आहे आमच्या.
कसं आहे घर नक्की सांगा. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, आम्ही कसे एन्जॉय करतो.
आहोत.
थंड आहे काय रे भरपूर?
म्हणजे
बापरे, सगळं पाणी आटलं कालव्याचं. अद्वैत दर्शन.
अरे, कुठं चालायचं बघ.
तिथं जाऊ नको ए, काचा तिकडं.
सवय आहे त्याला. केवढं पाणी आहे? कमरे एवढंच आहे.
इकडे पाणी कमी, तिकडे जास्त.
तिकडे जास्त आहे का?
ह्याला घ्या, ह्याला घ्या. ए, उभा राहा ह्याला गट्टू नाही येत. उभा राहा, उभा राहा, राहा उभा.
तो उभाच नाही नीट राहते.
जा ना, दादा घेतो तर जा ना.
झालं का?
बस खाली, खाली बस.
शमिका बघा, शमिका.
कशा उड्या मारतो वन.
शमिका खाली.
मला पोहता येत नाही.
ए, तर बघ दादा उडी बाबा मारते बघ.
अरे, माझा पाय सटकतोय, मला येतच नाही मामा नाही.
याला बसव शमिका.
हा, ह्याला येऊ दे ना.
शमिकाला बसव.
कोण बोलतोय नको म्हणून? तोच नाही जाते.
जाऊ दे, नको नको, त्याला रडतो तो, नको त्याला.
काय झालं?
साडी.
हे मासे पकडतायत बघा. असे येणार आहेत का?
खाली.
नाही रे नाही, काय पण सांगाल ते.
इथं तर काहीतरी टाकावं लागेल बाई.
काहीतरी खाऊ टाकल्याशिवाय थोडी येते शी.
टाक रे.
टाइम लागेल त्याला.
टाइम लागेल, टाइम लागेल.
नाही तर सारखे येतात रे.
पायावर घ्या, पायावर.
नाही ना रे, असं कधी येतं का मग?
काय मस्त मस्त, अरे वा. काय भारी करतो रे. खूप भारी रे, एक नंबर रे.
हा, स्विमिंग.
ए, त्याचं डोकं भिजव हे.
हे नको नको, केस नको भिजू.
नको, केस नको.
असं काढ, असं काढ आमच्या लोकांना. ये वाज बाबू, या ये, आमचा फोटो काढ सगळ्यांचा.
काय नाही करत, धरले ना त्यांनी, काय केलं?
ये या या, सगळ्यांनी फोटो काढा इकडे या. या इकडे अण्णा, या, फोटो घ्या. इकडे बघ, कॅमेऱ्याच्या इकडे बघ.
मी येते, मी येऊ?
ये ये.
दादा, मला पकड ना.
काढ.
पाणी एवढं नाहीच आहे, थोडंच पाणी.
राहा उभा, उभा राहा, उभा राहा.
ए, थांब, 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 एक मिनिट. हे धर, हे धर.
फोन कुणाचा आहे? कुणाचा फोन आहे?
चल, चल, घे, घे.
शपथ दे.
उचल माझ्यावर.
हा. अरे वा वा, ए.
पाणी वाहतंय ना.
ये ये.
ए.
मस्त.
1 मे आणि कामगार दिवस आहे आणि दादा बघा, सो तो पाणी घालतोय.
हा, थोडं थोडं आस्ते आस्ते मार, वर घे ना, वरती वरती घे, खाली वरती कोपऱ्यात धरायचा, खाली पाणी बरोबर येतं, खाली नाही धरायचा.
माझं घर तुम्हाला मी दाखवणारच आहे माहेरचं, पण इकडे बघा, इकडे पूर्ण आमचं कन्स्ट्रक्शन चालू आहे.
बरोबर ना, असं आस्ते आस्ते रे, घाई एवढा स्पीड मध्ये नको जाऊ.
इकडे टॉयलेट, बाथरूम, किचन, बेडरूम आणि किचन असं सगळं बनवणार आहे.
आस्ते आस्ते आस्ते, हा, वरती धर, अजून वरती धर ना, वरती मारू दे ना आता.
बघा, काम चालू आहे.
हे दादा
तर आता आम्ही दर्शनला सांगितलेलं आहे, आज
बरोबर
कामगार दिवस.
कामगार दिवस आहे म्हणून कामगार आज आलेले नाही आहेत, तर ह्या कामगाराला आम्ही काम दिलेलं आहे.
घाई करू नको त्याच्यात. ते अण्णा बघ कसं एकदम आरामात आरामात मारतात संजीव.
तर ब्लॉग कंटिन्यू बघा.
घेतला पाहिजे ना त्याला, चालेल.
Darshan,
दर्शन दादा.
दर्शन हाय कर रे, हाय कर.
hi to my vlog, say hi to my vlog.
अरे तुला Famous व्हायचं आहे ना येड्या.
Actually sign spine spine
Darshan, say hi to my
hi कर.
spine.
vlog.
हा बघा, अरे वा, अरे 2 नंबर काय रे, कधी पण तुला 2 नंबर सुचतो.
जर तुम्हाला पण नीट हलवू नको कॅमेरा. जर तुम्हाला पण असा कामगार हवा असेल तर नक्की मला संपर्क साधा.
काय एकदा एकदा निलेश गायकवाड, काय निलेश धोत्रे.
अर्जंट बेसिसवर तुम्हाला हा लेबर पुरवला जाईल.
माझ्यासोबत दोन लेबर भेटणार फ्री मध्ये, एक संजय वाटे आणि एक निलेश धोत्रे.
Okay, labour with buy one get one free Milind Watwe.
नीट नीट दाखव, इकडचं दाखव ना, किचन दाखव ना आपलं
बापरे, तुमचं नाव घेतलं आम्ही.
असं नाही, सरप्राईज.
बेडरूम.
सो आम्ही तुम्हाला दाखवते. हे जे आहे ना, हे हा बाथरूम आहे, तिथला तो वॉशरूम आहे आणि हा आहे बेडरूम.
फिलिंग वर मारू.
ओ गाइस, देख सकते हैं मैंने
ॲक्च्युली माहीत नाही, बट तुम्हाला छोट्या वाड्यात असेल कारण मी.
इकडे पण दाखव, हे किचन होतं.
काय झालं आता, काय अडकलं?
आणि हा आहे किचन,
हा वरती टाक ना पाणी.
किचन अजून तयार
अजून तयार व्हायचं आहे किचन.
टाक, हा बस, तू ठेव ना असं.
ओके, हा आम्ही आधी किचन होता हाफ, तर आम्ही आता जॉईन
हा ठेव.
हे बघा इकडे ना, इकडे हे बघा, इकडे पूर्वी आमचं आहे ना कुठं तरी किचन आपलं, इथे किचन होतं आमचं पूर्वी.
करणार आहोत. एवढं एवढं हे बघा, दिसतंय तुम्हाला
हा कडप्पा दिसतोय ना, ते आमचा किचनचा ओटा होता. आता हे तोडलंय, तर आता आम्ही बघू एअर टाईप करू.
कुठं कुठं मला खुर्ची दे, मी त्याच्या वर चढतो.
आणि हा गोता पण पुढे वाढवायचा आहे मला.
जा त्याच्यावर चढ, जा.
बघा.
नको नको, तुझा चढ बिंदास.
आणि ते मला चढण्याची बघ सांगतायत, नको नको.
हा चढ,
हा उतरता येणार नाही.
येईल येईल, चढ. हा बघ, ये तू ये.
आणि स्टे ट्यून.
पडलं वाटतं.
ए अद्वैत
गच्चीवर आहे आपलं.
फोटो क्लिक कर ना.
गच्चीवर
बघा आमच्या टेरिस वरचं काम चालू आहे.
पाणी देते ले, पाणी देते.
लागणार आहे ती त्या या पाईपाची आहे.
इथे दाखव त्याला.
सो आधीच न्यू स्टाईल.
अद्वैत पण पाणी देतोय.
व्हॉट्सअप
हे यांना काम धंदे नाही त्या दोघा भाऊ बहिणीला.
कॉल करतोय.
या दगडा बिगडा मारतात ते. ही ती माहिती आहे ती नाक्यावर तुम्हाला मी दाखवू शकतो. हे जी ती आहे तीच आहे ही.
आता आम्ही कटबीट काय करणार नाही व्हिडिओ, जशीच्या तशीच.
हे का?
ते बरोबर त्याला येतं सगळं.
तर हाय गाईस, आज आणलेले आहे आम्ही कोळंबी. आणि आज तुम्हाला मी बोले कामगार डे आहे, सगळे कामगार संपावर गेलेले आहेत. तर आज आम्ही ह्या एकच लेबरला बघ कामाला लावलेलं आहे. तुम्ही बघू शकता दर्शन आमचा ऑलराऊंडर आहे, एका मिनिटात कोळंबी साफ केलेली आहे.
कोयतान कोयतान जा.
कोयतांचा.
बघा कसला फास्ट करतोय. ज्यांच्या कोणाकडे मुलगी असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधावा. दाखव प्रॉन्स हातात.
जेणेकरून बँड बाजा वाजेल.
हा? कोळंबी हातात दाखव ना, घेऊन हातात. दर्शन थांब, फोटो काढते.
दर्शन ते शेंडे काढ.
दर्शन फोटो काढते.
अरे येड्या, त्याचे हे धर ना, शेंडे धर ना, शेंडे.
अरे शेंडी.
दोन तीन पकड ना, दोन तीन पकड ना.
हा, सगळे असे पकड, फोटो काढते.
काय करते काय पण.
अरे असू दे, थांब थांबलं लागेल.
थंबनेल टाकायला. हा. काय सगळे पकडायचे अशी क्वांटिटी
असं
नाही नाही नाही,
पकड.
कसं पकडणार सगळे?
हे मी पकडू.
असू दे, असू दे. आता त्यांनी पकडले रे. आता तुम्ही सारखं सारखं जिंदगिरी करायला सांगा.
तर बघा दर्शन बघा किती फटाफट कोळंबी कशी साफ करायची हे सुद्धा मी माझ्या व्लॉगमध्ये दाखवते. आणि नुसतं खायला येत नाही आमच्या दर्शनला, तर करायला सुद्धा येते.
आणि फार मज्जा येते.
हातात अशा हातात घेऊन दाखव ना साईज. <laughs>
हे बघा,
नाही नाही, ते साफ करायच्या आधीची दाखव. ही दाखव ना, ही मोठी वाली मोठ्या आहेत बघ ना. असं हातावर ठेवून दाखव केवढी साईज आहे.
एक वाली घेतलेली.
आता घेऊन आला दादा.
तुझ्या पप्पांना मामी तिथून मागवली.
आतला धागा काढा. बघा केवढी साईज आहे मित्रांनो, खूप मोठी आहे. गावाला देखील एवढ्या मोठ्या साईजची मिळते.
आणि बिहाइंड
आता बघा एक फोन आलेला आहे, त्याला ऑर्डर आले वाटतं मच्छी साफ करायला.
हे कोणाचा फोन आहे बघ कसं.
अशा आम्ही घरी, अशा आम्ही फॅमिली एकत्र असलो की खूप एन्जॉय करतो आणि आमची अशीच कॉमेडी वगैरे चालू असते कंटिन्यू. पसारा आहे, इग्नोर करा, कारण घराचं काम चालू आहे, तुम्हाला तर माहिती आहे.
राहू दे,
आमचं किचन इकडे शिफ्ट केलेलं आहे सध्या.
राहू दे, राहू दे.
हा दुसरा रूम आहे आणि रूम आहे बघा, वहिनी आलेली ना, हा दुसरा रूम आहे. आणि पूर्वी इकडे किचन होतं. तर बघा दर्शनने किती फटाफट क्लीन केलेलं आहे. तर ज्यांना कोणाला असा कामगार हवा असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधा.
हे नको ग,
मी दर्शनचा कॉन्टॅक्ट नंबर इथे देते, मेन्शन करते.
सगळेजण बघतील ते गोरेगावले काय काय पण बोलते.
बघू दे ना.
ॲक्च्युली तो त्याच्या आजोळी पण अशी कामं करत असतो.
बट त्याला कोण भाव देत नाही. अरे मला कोणतरी काय नाही. हॅलो, मी काय
हा काय?
आज काय खाणार तुम्ही पोरांनो?
करतोय? मी काय करतोय?
इकडे या.
मी चिकन लॉलीपॉप खाणार.
<laughs> हा, चिकन लॉलीपॉप खाणार,
फिश नाही खाणार? फिश, prawns,
चीज पण खाणार,
त्याची फिश फेवरेट आहे.
you know prawns.
पण पीठ पण लॉलीपॉप पण सगळं खातो.
आम्ही
कसलं सर्राईत परी बघा, मी तुमच्याशी बोलता बोलता त्यांनी जवळजवळ किती आणली, पाव किलो का अर्धा किलो?
अर्धा किलो
अर्धा किलो कोळंबी साफ केलेली आहे. बाबा नीट साफ कर रे बाबा, नाही तर उद्या आमच्यावर साईड इफेक्ट होईल. धागा काढला का त्याच्या आतमधला?
नाही काढला धागा. धर, कापूया आपण धागा.
कापता धागा पण एवढं हे सगळं कापत बंद कर ना.
धागा कापूया. नाही रे, नाही.
थांब ना बघ,
ही नाही रे, अशी अशी आज अशी.
धागा नाही कापत अशी
हा, इकडं आहे धागा मानव होते त्याच्या.
थोडंसं त्याला अजून जरा ट्रेन करायची गरज आहे.
नाही, आम्ही धागा काढत नाही. हे कोण खातात हे हे ऑर्डर हे सगळं नाही काढत बसायचं, कारण की याच्यामध्ये हे होतं.
ते बघ. हा, हे बाई बाई, हे काढ.
मी खातो.
तसंच
काय मी खाणार आहे आता हे.
ओके. आणलेले आहे अर्धा किलो आणि इथे कुपा देखील आणलेला आहे.
बस बस बस, झालं आता त्याचं झालं.
तर आता दर्शनला कुपा वहिनीला सांगितलंय. तर बघा कसं साफ करतोय.
दुसरं दे ना.
हे पहिलंच पाणी आहे, आता 2-4 पाण्यामध्ये करणार.
मुंडकं दे ते.
मला खूप अभिमान आहे दर्शन असं आमचा काम करतो तर.
डोळं काय
तर आता ही रेसिपी बनवणार आहे वहिनी.
नाही दादा, मी आणि माझे मोठे दीर बनवणार आहे रेसिपी, कुपा रेसिपी. आणि
बरं, कुप्याचं काय करणार आणि कोळंबीचं?
कुका फ्राय.
कुपा फ्राय करणार आणि कोळंबीचा सार बनवणार आहे आम्ही.
कुकू बनवतात ती कमी.
पाणी.
हे तिसरं पाणी आहे आणि बघा कुपा किती स्वच्छ काढलेला आहे. मगाशी कसा होता आणि आता बघा, दर्शनने खूप क्लीन केलेलं आहे. ॲक्च्युली माझ्या हाताखाली राहून त्याने खूप काही शिकलेलं आहे. हे चौथं पाणी तुम्ही बघू शकता, आता पाणी केवढं सफेद आहे.
हे बघा. हे बघा.
खूप छान साफ केलंय. अशा प्रकारे दर्शनने बघा आमच्या मस्तपैकी आता कुपा फ्राय करणार आहे आणि कोळंबीचा रस्सा करणार आहे. कोळंबी दाखवा वहिनी एका असं. बस झालं. अहो वहिनी, किती टाकताय पाणी?
बस झालं ना?
हे पाच वेळा, पाचव्यांदा पाणी.
बस झालं, बस झालं.
हे दाखवा ना कोळंबी, दाखवा ना साफ केले. असं पकडा जरा. हे बघा,
अशा प्रकारे.
असं पकड ना दोन्ही पण, थंबनेलला फोटो ना.
थांबा दर्शन, मला जाऊ दे.
माझा पण फोटो काढा. आता नको काय पण करू का, ते माझ्या अंगावर उडला पूर्ण पाणी.
इकडं येत नाही. हा.
फोटो वाटा चांगला आहे. नको.